मागच्या भागात आपण पाहिलं की टिशा, आदित्य आणि आयरा एकत्र सोबत गाडीत बसून निघाले होते. काही वेळात आदित्यने कॉलेजसमोर गाडी थांबवली. आयरा बाहेर आली. आदित्य म्हटला, आयराजी, ड्रायव्हरला फोन करून सांगा, तो तुम्हाला घ्यायला येईल. स्वतःची काळजी घ्या. आयरा म्हणते, ओके सर, तुम्हीही स्वतःची काळजी घ्या. असं म्हणत तिने मागे वळून पाहिलं. बाय, असं म्हणत ती पुढे निघून गेली. आदित्यने गाडी पुढे चालवली. रावीने आयराला पाहिलं आणि तिच्या जवळ आली. रावी म्हटली, आयरा, ती मुलगी कोण होती ग? महाराणीसारखी मागे बसलेली आणि आदित्य गाडी चालवत होता. आयरा म्हटली, ती टिशा होती. काय आहे ना, काल संध्याकाळी आदित्य सर मला डिनरसाठी बाहेर घेऊन जाणार होते. रावी म्हटली, ओ वा. आयरा म्हणते, अगं ऐक ना, आम्ही दोघं तयार होऊन निघणार होतो. दार उघडलं आणि समोरच आदित्य सरांचे आत्या मामा आले आणि त्यांच्यासोबत टिशा पण. ती मामाजींच्या मित्राची मुलगी आहे. एका महिन्यासाठी आत्यासोबत इथेच राहणार आहे. आदित्य सर तिला बिझनेसचं ट्रेनिंग देतील मामाजींच्या आग्रहावरून. रावी म्हणते, ओ, दिसायला तर सुंदर आहे. आयरा म्हणते, चुप बस, तिचा विषय नको. मला त्या मुलीचं आमच्या घरात राहणं अजिबात आवडलेलं नाही. रावी सगळं समजून गेली आणि चिडवायला लागली. ओ, म्हणजे माझ्या गोड आयराला जळण होते. तुझं जळणं साहजिकच आहे, पण आयरा, आदित्य सर खूप छान आहेत. तुला त्यांच्यावर विश्वास आहे ना? आयरा म्हणते, हो ते तर आहेच, पण टिशावर नाही आहे. मला तिचं वागणं अजिबात आवडलेलं नाही. तुला माहिती आहे का, आज सकाळी आदित्य सर तिला योगा शिकवत होते आणि मला ते बघून एकदम खटकलं. आणि वर म्हणाले, आयराजी आज वर्कआउटला खरंच खूप मजा आली. रावी म्हणते, अरे वा, असं म्हणाले? ती चिडवत म्हणाली. आयरा तोंड वळत म्हणते, हो. आणि एक मिनिट, तू मला चिडवत आहेस का? रावी म्हणते, अगं तू चिडते आहेस तर मी काय करू? खरंच सरांना आज कोणीतरी साथ दिली म्हणूनच वर्कआउटला मज्जा आली असेल, नाहीतर बिचारे रोज एकटेच करतात. आयरा म्हणते, तुला म्हणायचं काय आहे? रावी म्हणते, म्हणजे तू तुझ्या बोरिंग लाईफमधून बाहेर ये. सकाळी उठतेस, पूजा करतेस, मग कॉलेजला जातेस, पण यामध्ये तू आदित्य सरांशी कधी कुठल्या इतर गोष्टी बोलतेस का? नाही ना? दोघं तयार होतात आणि आपापल्या वाटेने निघून जातात. संध्याकाळी ते ऑफिसमधून येतात, जेवण करतात आणि झोपतात. तू तर एवढी त्यांच्यासमोर संकोचतेस की अजूनही ते तुझ्यासाठी अनोळखीच आहेस. लाजणं कधी कधी ठीक आहे, पण कायमच नाही. आयरा म्हणते, काय करू, त्यांच्यासमोर बोलायला तोंड उघडतच नाही. रावी म्हणते, हीच तर बोरिंग गोष्ट आहे. थोडा कॉन्फिडन्स ठेव, हक्काने त्यांच्याशी बोल, जवळ जा त्यांच्या. जर तू तुझा बोरिंगपणा सोडणार नाहीस ना, तर टिशा तुझ्या नवऱ्याला तिचा दिवाना करून टाकेल.
आयरा म्हटली, रावी चुप बस. आणि मी काय करू मग? रावी म्हटली, तुझ्या पूजेची वेळ थोडी बदल. आदित्य सरांसोबत योगा करायला लाग. दोन फायदे होतील. एक म्हणजे तू त्यांच्याजवळ येशील आणि दुसरं म्हणजे तू फिट राहशील, जे प्रत्येक नवऱ्याला हवं असतं. त्याची बायको एखाद्या हिरोईनसारखी दिसावी आणि प्रत्येक तासाला 2-2 मिनिट जरी असली तरी त्यांच्याशी कुठल्या तरी बहाण्याने फोनवर बोलत जा. कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज होणंही गरजेचं आहे. आयरा म्हणते, तू वेडी झाली आहेस का? चूक नसताना का नाराज होऊ? रावी म्हणते, अबे माझी ढब्बू, अटेन्शन मिळवण्यासाठी. नवऱ्याचं लक्ष मिळवणं हा बायकोचा अधिकार आहे. पण हो, कायमच नाही. आयरा आनंदाने म्हणते, तू बरोबर बोलली आहेस. तर मग आजपासून टाइमटेबल चेंज. रावी म्हणते, व्हेरी गुड, चल आता क्लासमध्ये. दोघी हसत हसत क्लासमध्ये निघून गेल्या. दुसऱ्या बाजूला आदित्य टिशासोबत ऑफिसमध्ये आला. तिला पाहताच सगळे उभे राहिले. सर्व एम्प्लॉईजने गुड मॉर्निंग म्हटलं. आदित्यने हसून सर्वांची गुड मॉर्निंग स्वीकारली. त्याने टिशाचा सगळ्यांशी ओळख करून दिली. आदित्य म्हटला, अटेन्शन एव्हरीवन, ही आहे टिशा वर्मा. आजपासून 1 महिना ही आपल्या ऑफिसमध्ये काम करेल. ही इथे अनुभव घेण्यासाठी आली आहे. अंबर, तू तिला तिचं काम आणि जागा दाखव. अंबर म्हणतो, ओके सर. चला मिस. अंबरने टिशाला कॉन्ट्रॅक्टरचं काम दिलं, जे काम तो स्वतः करत होता, पण तिला त्याच्या अधिपत्याखाली ठेवलं, कारण ती फक्त शिकण्यासाठीच आलेली होती. अंबर तिला काम समजावून देऊन आदित्यच्या कॅबिनमध्ये गेला. अंबर म्हटला, सर ही टिशा कोण आहे? आदित्य म्हणतो, आत्यांसोबत घरात आली आहे. अंबर सगळं समजला आणि मनात म्हणाला, मी आदित्यच्या आत्यांना चांगलं ओळखतो. त्या जेव्हा जेव्हा आदित्यकडे येतात तेव्हा लग्नाचं काहीतरी बोलतात आणि यावेळी तर मुलगीच घेऊन आले आहेत आदित्यला दाखवायला. पण आदित्य सरांचं लग्न झालं म्हणून काही बोलल्या नाहीत. पण जेव्हा त्यांना हे कळालं की सरांचं लग्न झालं आहे, ते स्वीकारही केलं, तर मग ही मुलगी घरात ठेवण्याची गरज काय आहे? तिला परत पाठवावं. मला वाटतं काहीतरी गडबड आहे. बिझनेसचा अनुभव हे फक्त एक निमित्त आहे. कल्याणी आंटीने टिशाला काही वेगळ्या हेतूने ऑफिसमध्ये पाठवलं आहे. सरांचं लग्न झालं नसतं तर वेगळं होतं, पण आता तर त्यांचं लग्न झालं आहे आणि आयरासारखी छान मुलगी त्यांच्या आयुष्यात आली आहे. आता या दोघांमध्ये मी असताना कोणी तिसरा येऊ शकत नाही आणि मी येऊ देणारही नाही. आदित्य म्हणतो, अंबर, अंबर. त्याने बोटांनी चुटकी वाजवली. अंबर विचारांच्या दुनियेतून बाहेर आला. अंबर म्हणतो, हां येस सर. आदित्य म्हणतो, कुठे हरवला होतास? अंबर म्हणतो, काही नाही सर, तुम्ही काल मॅडमला डेटवर घेऊन गेलात ना? आदित्य म्हटला, अरे यार घेऊन चाललो होतो, पण तेवढ्यात आत्या मामाजी येऊन पोहोचले. आयराजीला किती वाईट वाटलं असेल ना, पण ती काही बोलत नाही. अंबर म्हणतो, हो सर, नक्कीच वाईट वाटलं असेल. आदित्य म्हणतो, चला आता कामाला लाग. अंबर आपल्या कॅबिनमधून बाहेर गेला. बाहेर टिशा आपल्या कम्प्युटरसमोर बसली होती. तिच्या आजूबाजूला इतर एम्प्लॉईज बसले होते. सेजल नावाच्या एम्प्लॉईने तिच्याशी ओळख करून दिली. सेजल म्हटली, Hello, my name is Sejal Khanna, असं म्हणत तिने हात पुढे केला. टिशा म्हटली, हाय सेजल, माझं नाव तर तुला माहीतच आहे, पण तू इथे काय करतेस? सेजल म्हणते, मी अकाउंट्स हँडल करते, सगळं अकाउंट्सचं काम माझ्याकडेच आहे. आदित्य आतून हे सगळं पाहत होता. त्याने तिथूनच कॉल केला. तो म्हटला, सेजल, तुम्हाला गप्पा मारायला पगार मिळतो का? सेजल म्हटली, सॉरी सर, असं म्हणत तिने फोन ठेवला. टिशा म्हणते, बापरे, इतके स्ट्रिक्ट आहेत सर? सेजल म्हणते, यापेक्षा जास्तच, पण बिझनेसमध्ये ते गरजेचं असतं, असं म्हणत ती कम्प्युटरकडे पाहत राहिली. टिशा मनात म्हणते, कल्याणी आंटीने खरंच अडचणीत टाकलंय. ऑफिसमध्ये तर फारच अवघड आहे आदित्यच्या जवळ जाणं, पण करायचं तर आहेच, काही हरकत नाही. लंच टाईम तरी आहे, तेव्हा तर फक्त आपण दोघंच असू. कल्याणी आंटी आपलं दोघांचं जेवण पाठवतील. खरं सांगायचं तर आदित्य खूपच हँडसम आहे, अगदी माझ्या टाईपचा. आयरा म्हणते, रावी, मी डिसाईड केलं आहे. रावी म्हणते, काय? आयरा म्हणते, मी पार्ट टाईम जॉब करणार आहे, त्यामुळे मी आदित्य सरांच्या जवळ राहू शकेन. रावी म्हणते, हो, आणि आदित्य सरांच्या आजूबाजूला कोणालाही फिरकू देणार नाहीस. आयरा म्हणते, सकाळपासून खूप चिडवत आहेस तू मला. रावी म्हणते, सॉरी, पण एक गोष्ट सांगू का? मला खूप आनंद होतोय की तू खुश आहेस. आता आपली लाईफ म्हणजे काय असते हे समजायला लागलंय तुला. दुपार होत चालली होती. रावी म्हणते, आता आदित्य सरांचा लंच टाईम असणार, तुला निघायला हवं. बघ तुझा ड्रायव्हरही आला आहे, असं म्हणत तिने आयराचं लक्ष गाडीच्या दिशेने वेधलं. आयरा म्हटली, ठीक आहे, ओके बाय, काळजी घे. रावी म्हटली, ऑल the best. Ayra कारमध्ये बसत म्हणते, thank you भैया, घरी नाही जायचं, आदित्य सरांच्या ऑफिसमध्ये घेऊन चला. ड्रायव्हरने गाडी वळवली आणि काही वेळातच आदित्यच्या ऑफिसच्या बाहेर गाडी थांबवली. ड्रायव्हर पटकन उतरून आयरासाठी दार उघडतो. आयरा आत जाते. अंबर सगळ्यांसोबत जेवायला बसणारच होता, तेवढ्यात त्याने आयराला पाहिलं. तो लगेच तिच्याकडे गेला. ऑफिसमध्ये कुणालाच माहीत नव्हतं की आयरा ही आदित्यची पत्नी आहे, पण अंबर उठला म्हणून इतर लोकही उभे राहिले. अंबर जवळ आला. अंबर म्हटला, गुड आफ्टरनून मॅडम, आपण इथे? आयरा म्हणते, सरांचं कॅबिन कुठे आहे? अंबर म्हणतो, मी तुम्हाला घेऊन जातो. आयरा म्हणते, नाही, तुम्ही जेवा, मी जाते, फक्त सांगून टाका. अंबर म्हणतो, राईट हँडला पहिलं रूम. आयरा म्हणते, thank you, असं म्हणत ती पुढे निघाली. एका एम्प्लॉईने विचारलं, अंबर ही कोण आहे? अंबर म्हणतो, हीच तर आहे आदित्य सरांची पत्नी, मनाने खूपच चांगली आहे. आयराने दार ठोठावलं. तिशा म्हणते, आदित्य, लंच टाईममध्ये डिस्टर्ब केलं जातं का? ऑफिसमध्ये टिफिन उघडत. ती म्हणते, उफ, कोण आहे, ये आत. आयरा आत आली. पायातल्या पायल आणि बांगड्यांचा आवाज कानात पडला तेव्हा आदित्यने दरवाजाकडे पाहिलं. समोर आयरा उभी होती.
आदित्य तिला पाहताच ताबडतोब उठून उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. टिशा मनात म्हटली, अगदी अंगार झालीये मी आतून. काय गोड गोड बोलतायत हे दोघं. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही यावेळेस? आयरा म्हणते, हो. तुम्हाला काय बोलायचं होतं? तुम्ही जेवत होता ना, जेवा. आदित्य म्हणतो, लंच चालूच आहे, तुम्हालाही भूक लागली असेल ना? या ना आमच्यासोबत जेवा, घरून जेवण आलंय, चला या ना. आयरा त्याच्या शेजारी बसली. आयरा म्हटली, मी सर्व करते, प्लेट्स तर फक्त 2च आहेत. आदित्य म्हणतो, मी फॅक्टरीतून आणतो प्लेट्स, तिथं भरपूर आहेत. आयरा म्हणते, नाही सर, राहू द्या, तुम्ही दोघं जेवून घ्या, मी नंतर तुमच्या प्लेटमधूनच खाईन. आदित्य म्हणतो, ओके. आयराने दोघांना जेवण वाढलं. आदित्यनंतर तिने त्याच प्लेटमध्ये थोडं जेवण टाकून खायला सुरुवात केली. जेवत असताना तिच्या नाकावर थोडीशी भाजी लागली. ते पाहून आदित्य हसायला लागला. आयरा म्हटली, काय झालं सर, का हसताय? आदित्य म्हणतो, आयराजी तुमचं नाकही भुकेलं आहे वाटतं. आयरा हाताने नाक पुसायला जाते तेव्हा आदित्य तिचा हात धरतो. आदित्य टिश्यू पेपर घेत म्हणतो, एक मिनिट, मीच साफ करतो. त्याने हसत हसत तिच्या नाकावरची भाजी पुसली. आयरा त्याच्याकडे हसून बघत होती. हे पाहून टिशा चिडली. तिने पाणी प्यायलं, टिश्यू घेतला आणि उभी राहिली. टिशा म्हणते, माझं जेवण झालं, मी बाहेर जाते. आदित्य म्हणतो, ओके. टिशा गेल्यावर आयरा खूपच खुश झाली आणि आदित्यकडे पाहून अधिकच खुलली. आयराने जेवण संपवलं, बाथरूममध्ये जाऊन हात धुतले आणि पुन्हा आदित्यच्या शेजारी येऊन बसली. आदित्य म्हणतो, तुम्ही इथे आली होती त्याचे कारण काय? आदित्य म्हणते, सर मी पार्ट टाईम जॉब करायचा विचार करते तुमच्याच ऑफिसमध्ये. हे ऐकून आदित्य थोडा आश्चर्यचकित झाला, पण लगेच स्वतःला सावरलं. हसत हसत त्याने आयराचे गाल हातात घेतले. त्यामुळे आयरा क्षणभर सैरभैर झाली, पण लगेच तिने स्वतःला सावरलं. आदित्य म्हणतो, काय झालं? तुम्हाला पैशांची गरज आहे का? मग मला सांगा ना, मी कमावतो तरी कोणासाठी? तुमच्यासाठीच ना? हे ऐकून आयराचा चेहरा उतरला. आदित्य म्हटला, अगं ओ, असं करू नका, माझ्या बोलण्याने दुखावली का? बरं तुम्हाला नोकरी का हवी? आयरा म्हणते, घरी फार बोर होतं, प्लीज ना, नकार देऊ नका. आदित्य म्हणतो, ओके ठीक आहे, तुम्हाला काय काम येतं? जरी काही काम येत नसलं तरी चालेल, मी सगळं शिकवेन. तुम्ही नेहमी माझ्यासोबत राहाल, जे काम मी देईन तेच करावं लागेल, कारण ऑफिसमध्ये सध्या कोणतीही जागा रिकामी नाही. आयरा म्हणते, चालेल सर. आदित्य म्हणतो, ओके, चला मग बाहेर. आयरा मनात म्हणते, मला तर फक्त तुमच्या जवळ राहणं महत्त्वाचं आहे सर. आदित्य सर्वांपुढे म्हणतो, अटेन्शन एव्हरीवन, ही आहे माझी पत्नी आयरा राणा. आजपासून ही पार्ट टाईम ऑफिसमध्ये काम करेल. माझ्या अनुपस्थितीत तिचे साईद वैध मानले जातील. संध्याकाळपर्यंत मी सगळे पेपर्स तयार करून ठेवीन.
सगळे म्हणतात ओके सर. अंबर म्हणतो, सर मॅडमसाठी कोणता कॅबिन देऊ? आदित्य म्हणतो, ही माझ्याच कॅबिनमध्ये राहील. यांना माझ्या प्रत्येक क्लायंट आणि मीटिंगबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. अंबर म्हणतो, येस सर. आदित्य म्हणतो, सगळं आपापलं काम करा. आयराजी आपण कॅबिनमध्ये चला आणि अंबर तू टिशाला फॅक्टरीमध्ये घेऊन जा. आयरा म्हणते, मी सुद्धा पाहून येते फॅक्टरी. आदित्य म्हणतो, नाही, मी संध्याकाळी दाखवीन तुम्हाला. अंबर टिशाला घेऊन फॅक्टरीमध्ये गेला. आत जाताच मशीनच्या आवाजाने टिशाचं डोकंच फिरलं. ती काही बोलू शकत नव्हती. 1 तासाने ते दोघं पुन्हा ऑफिसमध्ये परतले. अंबर म्हणतो, आपण आपल्या सीटवर जाऊन बसा, मी सरांना अपडेट देऊन येतो. टिशा म्हणते, हम्म. अंबर आदित्यच्या कॅबिनकडे गेला. टिशा आधीपासूनच आयराच्या येण्यामुळे चिडलेली होती. त्यात फॅक्टरीत जाऊन तर तिचं डोकंच फिरलं होतं. टिशा मनात म्हणते, अशा पद्धतीने मी कधीच आदित्यच्या जवळ जाऊ शकणार नाही. आत्याला फोन करून इथलं सगळं सांगावं लागेल. टिशा आपला मोबाईल घेऊन एका बाजूला गेली आणि कल्याणीला फोन केला. तिकडून कल्याणीने कॉल उचलला. कल्याणी म्हटली, हो टिशा बोल, काय झालं? टिशा म्हणते, काहीच शक्य नाही आहे. मी कितीही मॉडर्न का होईना पण पत्नी तर आयरालाच मानेल तो, आणि तो तिच्यासोबत खूप खुश आहे. कल्याणी म्हटली, का काय झालं? टिशा म्हणते, माझ्या मते आयरालाच माझ्याशी जलन वाटते, म्हणून ती पण ऑफिसमध्ये पार्ट टाईम जॉबसाठी आली आहे. म्हणजे ती आदित्यच्या जवळ राहू शकेल आणि मी काहीच करू शकणार नाही. कल्याणी म्हणते, व्हॉट? टिशा म्हणते, हो अगदी खरं. टिशाने सकाळपासून संध्याकाळपर्यंतची सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून कल्याणीही चिडली. कल्याणी म्हटली, ठीक आहे, टेन्शन घेऊ नकोस. उद्यापासून ती ऑफिसमध्ये येणार नाही. आजचा दिवस समहाव निभाव. तिला घरी रोखायचं एक भारी आयडिया आहे माझ्याकडे. टिशा म्हणते, ओके आंटी, बाय. टिशाने हसत हसत फोन कट केला आणि आपल्या सीटवर जाऊन बसली. आदित्यच्या समोरच आयरा बसली होती. ती त्याच्याकडे पाहत होती. तेवढ्यात अंबर रूममध्ये आला. अंबर म्हणतो, सर मी येतो. आदित्य म्हणतो फाईलमधून नजर उचलून, येतोस? अंबर म्हणतो, सर संध्याकाळपर्यंत मिस्टर जयस्वाल यांचा ऑर्डर तयार होईल. आदित्य म्हणतो, ओके, तू टिशाला जाऊन ट्रेन कर, तुझं काम आता आयराजी करतील. अंबर म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स सर, चांगली असिस्टंट मिळाली. अंबरच्या बोलण्यावर आयरा थोडीशी लाजली. आदित्य हसत म्हणतो, कामावर लक्ष दे, नाहीतर खूप मारेन. असं म्हणत त्याने पेन्सिल फेकली. अंबरने ती झेलून घेतली आणि आयराकडे दिली व निघून गेला. आदित्य म्हणतो, हा अधूनमधून खूप टांग खेचतो, एक दिवस माझ्या हातून भरपूर मार खाईल. आयराजी कॉफी घ्याल का? आयरा म्हणते, हो सर. आदित्यने बेल वाजवली. पिऊन आत आला. पिऊन म्हणतो, येस सर. आदित्य म्हणतो, 2 कॉफी घेऊन ये. पिऊन निघून गेला. थोड्याच वेळात दरवाजा पुन्हा नॉक झाला. पिऊन कॉफी घेऊन आत आला. टेबलजवळ येताच त्याचा पाय घसरला आणि थोडीशी कॉफी आयराच्या हातावर सांडली. आयरा, आ. आदित्य म्हणतो, आयराजी. तो लगेच उठून तिच्या जवळ गेला आणि तिचा हात साफ करायला लागला. आयरा म्हणते, मी ठीक आहे सर, थोडीशीच सांडली. आदित्य पिऊनवर ओरडत म्हणतो, आंधळा आहेस का, दिसत नाही? Get out. आदित्यचा राग ऐकून सगळे एम्प्लॉई उठून कॅबिनकडे पाहू लागले. काचेमुळे सगळं स्पष्ट दिसत होतं. टिशा ताबडतोब आत गेली, पण आदित्यचा राग पाहून विचारायची तिची हिंमत झाली नाही. पिऊन अजूनही जमिनीवर पडलेला होता. त्याच्या कमरेला लागलं होतं. आयरा लगेच त्याच्याजवळ गेली. आयरा म्हटली, काका तुम्ही ठीक आहात ना? हळू उठा. आयराला मदत करताना पाहून आदित्यचा सगळा राग शांत झाला. आयराने त्याचा हात धरून त्याला उठवले. आयरा म्हटली, सर शांत व्हा, यांची काही चूक नाहीये, पाय घसरला फक्त. एवढ्या छोट्या गोष्टीसाठी कोणाला नोकरीवरून काढता का? तुम्ही त्यांना काढून टाकलं तर त्यांच्या घराचं काय होईल? नवीन नोकरी इतक्या लवकर कुठे मिळेल? त्यांना माफ करा प्लीज. आदित्य म्हणतो, ठीक आहे. आयरा हसत म्हणते, thank you sir. Ambar भाऊ. सगळे एम्प्लॉई बाहेर उभं राहून ऐकत होते. अंबर आत आला. अंबर म्हणतो, जी मॅडम. आयरा म्हणते, अंबर भाऊ काकांना एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जा, सारा खर्च सर करतील. आणि काका तुम्ही आराम करा, बरे झाल्यावरच या. पिऊन म्हणतो, नाही मॅडमजी, मी ठीक आहे, थोडीशीच मुरगळ आहे. फर्स्ट एड बॉक्समध्ये वोलिनी स्प्रे आहे, मी लावतो, पेन किलर घेईन, बरा होईल. आयरा म्हणते, ठीक आहे. अंबर भाऊ त्यांना बाहेर घेऊन जा आणि स्प्रे लावायला मदत करा आणि एखाद्याला कॅबिन साफ करायला पाठव. अंबर म्हणतो, जी मॅडम. आदित्य म्हणतो, अंबर अँटीबायोटिक क्रीम कोणाच्या तरी हातून लवकर पाठव. अंबर म्हणतो, येस सर. अंबर पिऊनला घेऊन बाहेर गेला. त्याच्या निघताच आदित्यने पुन्हा आयराचा हात पकडला आणि फुंकर घालू लागला. हे सगळं टिशा बघत होती. ती जवळ येऊन पाहू लागली. टिशा म्हणते, आयरा फार जाळलं का हात? असं म्हणत मुद्दाम तिचा हात दाबून पाहू लागली. आयरा म्हणते, आ. आदित्य रागाने ओरडत म्हणतो, टिशा. टिशा वरपासून खाली थरथरत होती. सॉरी सॉरी, दुखावलं का? आदित्य म्हणतो, टिशा कृपया तुम्ही बाहेर जा, मी रागात काही वाईट बोलू नये. आदित्यच्या डोळ्यात आयरासाठी असलेलं प्रेम आणि जिव्हाळा पाहून टिशा आतूनच होरपडून गेली. ती तडक कॅबिनमधून बाहेर निघून गेली. थोड्या वेळात एक महिला कर्मचारी अँटीबायोटिक क्रीम घेऊन आली. आदित्यच्या हातात ते पाहून ती परत गेली. आदित्यने लगेच औषध उघडून आयराच्या हाताला लावलं आणि फुंकर घालू लागला. आयराने त्याचं प्रेम आणि आपुलकी पाहून त्याच्याकडे हसत पाहिलं. आदित्य म्हणतो, इतकं जळालंय आणि म्हणतेस थोडंसंच आहे. आयरा म्हणते, थोडंसंच आहे. आदित्य म्हणतो, चुप, हे थोडं आहे? आयरा म्हणते, याहून जास्त सहन केलंय मी सर. आदित्य म्हणतो, आणि काय? आयरा म्हणते, काही नाही. काही वेगळ्या प्रकारची जळजळ देखील असते जी दिसत नाही पण समजली जाते. आदित्य म्हणतो, काय बोलताय, स्पष्ट बोला. आयरा म्हणते, राहू द्या, काही गरज नाही. औषध लागलंय ठेवा, नंतर लावेन. फक्त हे कपडे काही करता येईल का? आदित्य म्हणतो, फॅशन गारमेंट्स बिझनेसची मालकीण कपड्यांसाठी चिंतेत आहे.
माझे डिझायनर पूजाने आजच एक गाऊन तयार केला आहे, मागवतो. आदित्यने बेल वाजवली. पूजा आत आली. पूजा म्हटली, येस सर. आदित्य म्हणतो, पूजा, तू आज जो गाऊनचा सॅम्पल तयार केलास तो घेऊन ये. मॅडमचे कपडे खराब झाले आहेत, त्या तो घालतील. पूजा म्हणते, ओके सर. पूजा बाहेर गेली. काही वेळाने स्काय ब्लू गाऊन घेऊन परत आली. तिने तो आयराला दिला आणि निघून गेली. आयरा गाऊन घेऊन बाथरूममध्ये गेली. दुसरीकडे अंबर पिऊनला मदत करत होता. पिऊन म्हणतो, अंबर सर, मॅडम खूपच चांगले आहेत. आज त्यांच्यामुळे माझी नोकरी वाचली. अंबर म्हणतो, मी सांगितलं होतं ना, मॅडम खूप छान आहेत. आता कसं आहे दुखणं? पिऊन म्हणतो, खूप आराम आहे. एक गोळी घेतली की अगदी बरा होईल. अंबर म्हणतो, ठीक आहे, गोळी घे. बस आता आणि ऐका सगळे, आता पुढे कुणीही नंदू काकांना काही मागणार नाही. ज्याला जे हवंय तो स्वतः जाऊन घेईल. सगळे म्हटले, ओके. पूजा म्हटली, माझं मन अगदी आनंदी झालंय मॅडमला पाहून. किती काळजी करतात, भावूक आहेत, छान आहेत. आदित्य म्हणतो, शेवटी पत्नी कुणाची आहे? आदित्य बाहेर आला आणि त्याला बघून सगळे पुन्हा आपापल्या सीटवर बसले. तो पिऊन जवळ गेला. आदित्य म्हटले, नंदू काका कसं आहे आता? जर अजूनही कमर दुखत असेल तर घरी जा. जेव्हा बरं वाटेल तेव्हा परत या. पगारातून पैसे नाही कापणार. नंदू पिऊन म्हणाला, नाही सर, मी ठीक आहे. सगळे लोक आश्चर्याने आदित्यकडे बघत होते. आज पहिल्यांदाच त्याने रागावर संयम ठेवला होता. नाहीतर एरवी थोडीशी चूक झाली तरी तो नोकरीवरून काढून टाकायचा. पण आज स्वतः येऊन विचारपूस करत आहे. पिऊन म्हणतो, सर मी कॉफी घेऊन येतो, तुम्ही कॅबिनमध्ये जा. आदित्य म्हणतो, नाही, राहू द्या. तेवढ्यात सगळ्यांचं लक्ष आयराकडे गेलं. ती कॅबिनमधून गाऊन घालून बाहेर आली होती. स्काय ब्लू रंगात ती अगदी एखाद्या राजकन्येसारखी दिसत होती. सगळे तिच्याकडेच पाहत राहिले. इतक्यात ऑफिसच्या दरवाजाजवळून एका स्त्रीचा आवाज आला. स्त्री म्हणते, ब्युटिफुल, व्हेरी ब्युटिफुल. सगळ्यांनी दरवाजाकडे पाहिलं. तिथे आदित्यची क्लायंट मिसेस गावा उभी होती. त्यांना पाहून आदित्य त्यांच्या दिशेने निघाला. आदित्य म्हणतो, हॅलो मिसेस गावा, चला आपण आत जाऊन बोलूया. मिसेस गावा म्हणते, बोलणं तर होतच राहील. आधी हे सांगा, तुमच्या या मॉडेलने जो गाऊन घातलाय तोच का तो सॅम्पल आहे जो मी पाहायला आले आहे? आदित्य आयराकडे पाहत म्हणतो, हो. मिसेस गावा म्हणतात, मला तुमचा हा डिझाईन खूप आवडला. आदित्य म्हणतो, thank you. आयराजी इकडे या. आयरा म्हणते, हो. आदित्य म्हणतो, मिसेस गावा ही माझी मॉडेल नाही, ही माझी पत्नी आहे. आयरा म्हणते, हॅलो मिसेस गावा. मिसेस गावा म्हणतात, हॅलो. आदित्य म्हणतो, मिसेस गावा चला आपण आज जाऊन बोलूया. पूजा, सगळे डिझाईन्स कॅबिनमध्ये घेऊन या. पूजा म्हणते, येस सर. ते तिघंही मीटिंगसाठी कॅबिनमध्ये गेले.
कॅबिन आधीच नीट साफ केलेला होता. मागून पूजा फाईल्स आणि लॅपटॉप घेऊन आत आली. मिसेस गावा यांना सगळे डिझाईन्स आवडले. त्या सगळं फायनल करून निघून गेला. आदित्य म्हटला, आयराजी तुमचा हात जळालाय, आजसाठी इतकंच पुरे, घरी जाऊया. आयरा म्हणते, हो सर, चला. संध्याकाळी आदित्य, टिशा आणि आयरा तिघंही घरी गेले. घरी पोहोचल्यावर सगळ्यात आधी कल्याणीच्या रूममध्ये गेले. आदित्य म्हणतो, मामाजी तयार झाले का? चला मी तुम्हाला एअरपोर्टवर सोडतो. कल्याणी म्हणते, आदित्य बेटा, तिकीट रद्द केली आहे. तुझे मामा आजारी पडले आहेत, पोट बिघडलंय. आदित्य म्हणतो, तुम्ही मला का नाही सांगितलं? डॉक्टरला बोलावलं का? कल्याणी म्हणते, हो बेटा, डॉक्टरने औषधं दिली आहेत. आता 3-4 दिवसांनी दिल्ली जाऊ. आदित्य म्हणतो, आता हे घर तुमचंही आहे, जेव्हा मन होईल तेव्हा जा. तुम्ही दोघांनी जेवलं का? कल्याणी म्हणते, तुझ्या मामाजींचं जेवण झालं, आता तुम्ही तिघं फ्रेश व्हा, मग आपण सगळे एकत्र जेवू. रात्री सगळे एकत्र डायनिंग टेबलवर बसून जेवत होते. कल्याणीला आयराचं ऑफिसला जाणं अजिबात आवडलं नव्हतं, पण ती ही गोष्ट आदित्यला सांगू शकत नव्हती, म्हणून काही बोलली नाही. जेवण करून सगळे आपापल्या खोलीत निघून गेले. सकाळी आदित्य वर्कआउटसाठी उठला तेव्हा पाहतो तर काय, आयरा खोलीतच योगा करत होती, जो ती दररोज पूजा करत होती. आदित्य जवळ गेला. आदित्य म्हटला, आयराजी तुम्ही योगा करताय, पूजा करत नाही आहात? आयरा म्हणते, सर मी ठरवलंय की आता मी सुद्धा रोज योगा करेन. अभ्यास करणाऱ्यांसाठी योगा खूप गरजेचा असतो आणि आता ऑफिसलाही जाते, त्यामुळे मन शांत राहतं. एका दिवसात आयराचं हे बदललेलं रूप पाहून आदित्य समजून गेला की आयराला टिशाबद्दल जडतंय, म्हणून ती आदित्यच्या जवळ राहण्यासाठी आपलं वेळापत्रक बदलते आहे. पण हेच तर आदित्यला हवं होतं, म्हणून त्याने काहीच बोलला नाही. टिशा आजही बागेत योगा करत होती, पण आदित्य मात्र आयरासोबत खुश होऊन वर्कआउट करत होता. तो टिशाकडे गेला नाही. टिशा बाहेर वाट पाहत होती, पण जेव्हा आदित्य बाहेर आला नाही तेव्हा ती नाराज होऊन परत घरात गेली. ती कल्याणीच्या रूममध्ये गेली. कल्याणी म्हटली, काय झालं, एवढं लवकर योगा संपवलास? टिशा म्हटली, हो, आदित्य आलाच नाही. आणि आयराला ऑफिसला जाऊ देऊ नका. जर तुम्हाला वाटतं की मी आदित्यच्या जवळ जावं. कल्याणी म्हणते, डोंट वरी, ती ऑफिसला जाणार नाही. चल माझ्याबरोबर ये, माझ्याकडे एक प्लॅन आहे. तू मंदिरातून थोडंसं तिळाचं तेल घेऊन ये. टिशा म्हणते, तेलाचं काय करणार? कल्याणी म्हणते, पहिल्यांदा आणून दे. टिशा पूजा घरात गेली. तिळाचं तेल घेऊन कल्याणीला दिलं. टिशा म्हणते, आता काय करणार? कल्याणी म्हणते, फारसं काही नाही, बघत जा. कल्याणीने बाटली घेऊन आणि थोडंसं तेल आपल्या खोलीपासून थोड्या अंतरावर ओतून टाकलं, पण ती बाटली टिशाला दिली परत जागी ठेवायला. आयरा योगा करत होती. आदित्य जमिनीवर हात ठेवून पुशअप्स करत होता. आयरा सूर्यनमस्काराच्या स्थितीत उभी होती, एक पाय दुसऱ्या पायाच्या गुडघ्यावर ठेवून. पण तिचं लक्ष मात्र आदित्यकडे होतं. ती हसत हसत त्याच्याकडे पाहत होती. पाहताना तिचा तोल गेला. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये.